नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती दहा ओळींचा सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा, साधा आणि आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. ज्योतिबा फुले महान क्रांतिकारी, भारतीय विचारक, समाजसेवी, लेखक व दार्शनिक होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुण्यामध्ये झाला. ज्योतिबा यांचे पूर्ण कुटुंब फुलांचे गजरे बनवण्याचे काम करीत होते. यामुळे त्यांच्या कुटुंबाला फुले या नावाने ओळखले जात असे. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. फुले हे सर्वांसाठी समानता आणि सामाजिक न्यायावर विश्वास ठेवणारे दूरदर्शी सुधारक होते. त्यांनी आपले जीवन सर्वांसाठी समानता आणि सामाजिक न्यायासाठी, विशेषतः अत्याचारित जाती आणि महिलांसारख्या उपेक्षित समुदायांसाठी समर्पित केले. फुले यांनी कोणत्याही स्वरूपातील भेदभावाला कडाडून विरोध केला आणि त्यांच्या काळात प्रचलित जाचक सामाजिक रूढी नष्ट करण्यासाठी कार्य केले. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत त्यांनी शाळा आणि विधवा निवारागृहे स्थापन करून महिलांच्या अधिकारांना चालना देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींसाठी पहिली शाळा स्थापन करून त्यांनी भारतातील स्त्री शिक्षणाचा पुढाकार घेतला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला पुण्यात आपले प्राण त्यागले. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.